नाही, एक तर ज्या संस्थेने हा कार्यक्रम आयोजित केला आहे, अंबरनाथ नागरी सामुदायिक सहकारी संस्था मर्यादित आणि पितांबरी अशा दोन्ही संस्थांच्या वतीने अंबरनाथमधल्या शेतकरी बंधू भगिनींचं इथे एकत्रीकरण इथे झालं आहे. याचा मुख्य उद्देश शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत कृषी संदर्भातल्या आणि त्याच्यात मधमाशी पालन हा मोठा विषय आहे, कारण कृषी आणि मधमाशी पालन हे एकमेकांना पूरक असे व्यवसाय आहेत. जर मधमाशी पालन योग्य पद्धतीत केलं तर कृषी कृषीचं उत्पन्न वाढू शकतं. त्यामुळे या विषयाबद्दलची माहिती देणं हे महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाचं एक महत्त्वाचं काम आहे आणि त्याची माहिती देण्यासाठी आज मी इथे स्वतः आलो होतो. कारण बऱ्याचदा आपल्याला मधमाशांविषयी ही गैरसमज असतात, जसं मधमाशी चावते, मधमाशी आपल्याला अजिबात चावत नाही, उलट ती आपला मित्र आहे, शेतकऱ्यांचा मित्र आहे, आपल्या निसर्गाचा मित्र आहे. निसर्गाचं पर्यावरण किंवा संतुलन हे सगळं मधमाशीमुळे हे राखलं जातं. अत्यंत महत्त्वाचा निसर्ग साखळीतला तो महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे याची जोपासना होणं, त्याचं संवर्धन होणं, त्याचं जतन होणं, ते अधिकाधिक प्रमाणात वाढणं मधमाशा हे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे या सगळ्या विषयाची माहिती देण्यासाठी आज इथे हा कार्यक्रम योजला होता. मग मधमाशी पालन व्यवसाय आपण कसा करावा, कसा सुरू करता येईल, मग खादी मंडळाच्या आमच्या योजना काय काय आहेत, मग आमची मधकेंद्र योजना आहे, या योजना योजनेअंतर्गत पन्नास टक्के अनुदान आपण हा व्यवसाय करण्याला आपण देतो, निःशुल्क प्रशिक्षण असतं. महाबळेश्वरला आमचं स्वतःचं असं एक संचालनालय आहे, तिथे प्रशिक्षण होतं. त्यामुळे या सगळ्या विषयाची माहिती आजच्या कार्यक्रमात लोकांना देण्याचा प्रयत्न होता. आणि मुळात मधमाशीविषयीचं जनजागरण होणं हे आज अत्यंत आवश्यक आहे, त्याचं प्रबोधन होणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि ते जर आपण केलं तर मधमाशी पालन व्यवसाय हा उद्योग व्यवसाय म्हणून होऊ शकतो आणि तो आर्थिक परिवर्तनाशी जोडलेला आहे. ग्रामीण भागात जर मधमाशी पालन व्यवसाय लोकांनी सुरू केले तर शहरांकडे येणारा लोंढासुद्धा पुढच्या काळात थांबेल, अशी त्या मधमाशी पालन व्यवसायात ताकद आहे. त्याच्यातनं आपल्याला शुद्ध मध तर मिळतोच, पण त्या व्यतिरिक्त मेण आहे, प्रोपोलिस आहे, रॉयल जेली आहे, मधाचं मधमाशीचं विष आहे, अशा अनेक प्रकारची उपउत्पादनं या मधमाशी पालनातनं आपण करू शकतो मधाव्यतिरिक्त. त्यामुळे शेतीला पूरक आहे आणि स्वतःच्या अर्थार्जनासाठी सुद्धा हा व्यवसाय पूरक आहे. त्या सगळ्याची माहिती देणं असा आजच्या कार्यक्रमामागचा उद्देश होता.
अंबरनाथ सामुदायिक शेतकी सहकारी सोसायटी ही शहरातली मोठी सहकारी सोसायटी आहे आणि या सदस्यांना, विभागातील आमच्या सदस्यांना तसंच अंबरनाथ शहरातील त्या आजूबाजूच्या नागरिकांना, सद शेतकऱ्यांना याचा त्यांना शेती उद्योगधंदे, पूरक उद्योगधंद्यासंदर्भात माहिती मिळावी, त्यांना ना ज्ञान मिळावं यासाठी हा आम्ही कार्यक्रम संस्थेच्या ध्येय धोरणाप्रमाणे आयोजित केला आहे. या हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्हाला पितांबरीचं सुद्धा सहकार्य मिळालं आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळाचे सभापती श्री रवींद्र साठे साहेब, ज्यांचा मधुमक्षिका पालन यावर खूप मोठा कमांड आहे आणि तो त्यांचा आवडता विषय आहे, त्या विषयावर त्यांनी इथे आज आपल्याला व्याख्यान दिलेलं आहे, जे अत्यंत माहितीपूर्ण आणि कित्येक गोष्टी मला माहिती नव्हत्या असेच दिलेलं आहे. तसंच बांबू लागवड, ड्रॅगन फ्रूट लागवड, सोनचाफा, पपई, इतर अशा फुलांवर फळांवर त्याची लागवड कशी करावी या संदर्भात पितांबरी ॲग्रोकेअरचे तज्ज्ञ मंडळी इथे आलेले आहेत आणि ते आपल्या स शेतकरी मित्रांना मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमास आम्हाला सर्व मंडळींनी म-, मदत केलेली आहे, आम्ही त्यांचे आभार मानतो.